गणेशोत्सवादरम्यान Jalna जिल्ह्यामध्ये मोठ्या थाटामाटात आगमन झालेल्या गौरी महालक्ष्मींचं आज विसर्जन होत आहे. सर्वत्र गणेशोत्सव सुरू असताना गणेशाबरोबरच Jalna जिल्ह्यात घरोघरी महालक्ष्मींचंही मोठ्या थाटात स्वागत करण्यात आलं. हळदी कुंकू आणि रांगोळीच्या सोन पावलांनी गौरी महालक्ष्मींचं मोठ्या थाटात आगमन करण्यात आलं. मंगळवारी गौरी महालक्ष्मींचं आगमन झालं. बुधवारी गौरी पूजन करण्यात आलं. यावेळी महिलांनी आकर्षक अशा सुबक रांगोळ्या रेखाटत मखर सजावट तयार केले. पंचपक्वान्न आणि आरतीसाठी लागणारे साहित्य तसेच नैवेद्यासाठी महिलांची लगबग पाहायला मिळाली. पालेभाज्या, रानभाज्यांचं एकत्रित मिश्रण तयार करून भाजी आणि पुरणपोळीचा नैवेद्य महिलांनी गौरीपूजनासाठी तयार केला होता. महालक्ष्मी गौराईचे विविध अलंकार, दागिने, वस्त्र आणि विद्युत रोषणाई, फुलांचा हार, खेळण्या, विविध प्रकारच्या देवी देवतांच्या मूर्ती या साहित्याने गौराईंची सजावट तयार केली. महिलांनी हळदी कुंकवासाठी एकमेकींच्या घरी जाऊन महालक्ष्मी गौराईचं औक्षण केलं. तर गुरुवारी विसर्जन करण्यात येत असून नऊ वाजून त्रेपन्न मिनिटाच्या आत महालक्ष्म्यांचं विसर्जन होणार आहे. प्रतिनिधी Anil Jadhav, news today twenty four, Jalna.